जय शिवराय. मतदानाचा दिवस जसा जवळ येतो तशी उमेदवाराच्या मनाची धाकधूक वाढत जाते. एवढे दिवस प्रचार, सभा, बैठक्या, रॅल्या, घरोघरी भेटी या सगळ्यातून त्याची पार दमछाक झालेली असते. सुरुवातीला भरपूर वाटणारी रक्कम वाटपामध्ये, निवडणूक खर्चामध्ये पटकन उडून गेली हे लक्षात येतं. आपलीच माणसं हातोहात फसवताना, खोटं बोलताना दिसत असलं तरी ही वेळ बोलायची नसते. शेवटी साचवून ठेवलेल्या पैशांना बाहेर काढावं लागतं. एक वेळ अशी येते की काही जणांना उगाचच आपण या फंदामध्ये पडलो असं वाटायला लागतं. पण काहीही झालं तरी ही लढाई अर्धवट सोडायची नाही. उलट या निर्णायक वेळीच तुम्हाला कणखरपणा दाखवावा लागेल. मतदानाची आदली रात्र आहे ना ती वैऱ्याची असते. तुम्ही झोपलात तर शर्यतीतून बाद करून घ्याल स्वतःला. तुमच्या मतदारांना भुलवणं, फसवणं, आमिष दाखवणं असे सर्रास प्रकार केले जातात. त्यामुळे सतर्कतेने संपूर्ण मतदारसंघामध्ये तुमची फौज फिरायला हवी. एक टीम सकाळपासून सुरू होणाऱ्या मतदानाच्या कामासाठी सज्ज ठेवा. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवारांनी कोणती काळजी घ्यावी, मतदारांना आपल्याकडे कसं आकर्षित करून ठेवायचं, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी नियोजन कसं करायचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेवटपर्यंत आपलं मनोबल कसं टिकवायचं, या सगळ्या विषयावरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मतदानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ना बरेच राजकीय पक्ष एक मोठी सभा घेतात. दुसऱ्या दिवशी सकाळी रोड शोच्या माध्यमातून प्रत्येक जण आपली ताकद दाखवतो आणि त्याच संध्याकाळी 5 वाजता प्रचार थांबवला जातो. पण प्रचार जरी अधिकृतरित्या संपलेला असला तरी तुम्हाला शांत राहून चालणार नाही. झेंडे, बॅनर, मफलर घेऊन जाता येत नसलं तरी वैयक्तिक पातळीवरती हे काम तुम्हाला सुरूच ठेवायचं आहे. या अत्यंत कमी कालावधीमध्ये मुख्य गटांना नक्की भेटा. खास करून गेल्या काही दिवसामध्ये भेटायचं राहिलेल्या भागांना प्राधान्य द्या. मतदारांशी सौम्य आणि नम्रपणाने संवाद करा. या टप्प्यामध्ये राग, तणाव, चिडचिड अजिबात करायचे नाही, कारण मतदार शेवटची छाप लक्षात ठेवतात आणि आपण ती सकारात्मकच राहील हे बघायचं. यानंतर उगाचच विरोधकांवरती आरोप करू नका. अनेक उमेदवार शेवटच्या दिवसांमध्ये नकारात्मक प्रचार करतात, पण त्याचा उलट परिणाम होतो. तुमचे मुद्दे, तुमची कामं आणि तुमची बांधिलकी फक्त ठळक करा. तुमच्या टीमला छोट्या छोट्या हिश्श्यांमध्ये विभागा. जर कुणी पैसे वाटप वगैरे करताना दिसला तर तुमच्या पातळीवरती त्याचा योग्य तो बंदोबस्त करा. प्रत्येक टीमचा एकमेकांशी संपर्क ठेवण्यासाठी एक चांगली फौज असावी लागते. प्रचारक टीम जर गोंधळली ना तर त्याचा तुमच्या मतांवरती परिणाम होतोय, लक्षात ठेवा. मतदारांशी भावनिक जवळीक निर्माण करा. मतदाराला उमेदवाराने काळजी घेतली असं वाटायला हवं आणि त्यासाठी अगदी 30 सेकंदाची छोटी का होईना पण ती भेट सुद्धा प्रभावी ठरते. प्रचाराचा कालावधी संपला की सभा घेता येत नाही, पण खाजगी आवारामध्ये छोटी प्रभावी सभा, गल्ली बैठक करायची, फक्त त्यामध्ये गोंधळ आणि ओरडाआरड होणार नाही हे बघा.
ज्येष्ठ नागरिक हे तुमच्या हक्काचे करून ठेवा. एक तर ते पूर्ण वेळ उपलब्ध असतात, कोणताही कार्यक्रम असेल तर ते येतात, त्यांच्या बरोबरीने घरातली मंडळी सुद्धा आपोआपपणे तुमच्याशी जोडले जातात. पण हे जरी असलं ना तरी सुद्धा महिला आणि तरुण मंडळींकडेही तुमचं व्यवस्थितपणे लक्ष असायलाच हवं. त्यांच्या तक्रारी, गरजा, अपेक्षा यांची दखल घ्या. हे तीन गट मतदानावरती निर्णायक प्रभाव टाकतात. आता मतदानाच्या दिवशी कशा प्रकारे नियोजन करायचंय ते बघा. सगळ्यात पहिल्यांदा बूथ स्तरावरती मजबूत व्यवस्थापन करा. प्रत्येक बूथवरती विश्वासू कार्यकर्ते नेमा. कोणते मतदार घरात आहेत, कोण मतदानाला गेलेले नाहीत याची अचूक नोंद ठेवा. साधारणपणे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा तीन टप्प्यामध्ये मतदानाची रणनीती ठरवता येईल. सकाळी भावनिक मतदार येतात, दुपारी सुट्टीवर असलेले कामगार आणि संध्याकाळी तरुण म्हणजे जे खाजगी ठिकाणी नोकरी व्यवसाय करणारी मंडळी असतात ते येतात. प्रत्येकाला त्या त्या गटांना पोचून योग्य तो संवाद ठेवायला सांगा. मतदान केंद्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे नियम पाळणे अत्यंत महत्वाचे आहे. कोणतीही गैरसमजूत निर्माण होऊ देऊ नका, कारण त्यातून तुमचे मतदार दुरावतील. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक केंद्रावरती, बूथवरती कोण कुठे काम करणार, पोलिंग एजंटला खाणं पिणं कोण देणार, ही सगळी कामं जी असतात ना ती बाहेरच्यांच्या मदतीने करा. तुमचे मतदार यामध्ये अडकून पडता कामा नयेत. मागच्या निवडणुकीमध्ये आमची एक उत्साही कार्यकर्ते म्हणाले की भाऊ, मी आपल्या बचत गटाला नाश्ता आणि जेवणाची ऑर्डर देते, त्यात महिलांना काम सुद्धा मिळेल आणि आपले पैसे सुद्धा वाचतील. तर असे कोणतेही प्रकार तुम्ही करू नका. सगळे मतदार या दिवशी फक्त आणि फक्त मतदानाच्या कामासाठीच राखीव ठेवा. आपली सीट लागली ना तर पुढील 5 वर्ष बचत गटाला चांगलं काम करण्याची भरपूर संधी मिळू शकेल. आपले कार्यकर्ते, त्यांच्या घरातील सगळ्यांचे मतदान पहिल्या तासाभरामध्येच व्हायला हवं. सकाळी मतदान करून आल्यानंतर त्यांना इतर मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करा. प्रत्येक तासाला मतदानाची आकडेवारी मागवून घ्या आणि ज्या ठिकाणी कमी मतदान वाटतंय त्या ठिकाणी आपल्या टीमला कामाला लावा. अजून कुणी मतदानाला आले नाहीत तर सभ्यपणे त्यांना त्याची आठवण करून द्या. मतदान करायला विसरू नका एवढाच निरोप द्या. या कठीण परिस्थितीमध्ये मनोबल टिकवण्यासाठी काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. तणावाला मनामध्ये जागा करून देऊ नका. शेवटचे 2 दिवस हे सगळ्यात कठीण असतात, पण त्याच वेळी शांतता आणि धैर्य अत्यावश्यक आहे. तुमच्या केलेल्या मेहनतीवरती विश्वास ठेवा. तुम्ही केलेला प्रचार, भेटी, काम याचा सकारात्मक परिणाम होणार. स्वतःवरती प्रचंड विश्वास ठेवा. नकारात्मक अफवांकडे दुर्लक्ष करा. या टप्प्यामध्ये खोट्या बातम्या पसरवल्या जातात, त्याला उत्तर देण्याच्या फंदामध्ये पडू सुद्धा नका. स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत ठेवा आणि त्यासाठी ना पुरेशी झोप आवश्यक असते. मात्र निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपल्याला ती झोप हवी तशी करता येत नाही आणि त्यासाठी अधूनमधून जर एखादी छोटीशी पॉवर नॅप घेतली तरी सुद्धा चालते. त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा तरतरीत व्हाल. त्याचप्रमाणे संतुलित आहार आणि कमी ताण घ्या. थकलेल्या उमेदवाराचा प्रभाव कार्यकर्त्यांवरती होत असतो.
तर मित्रांनो, निवडणुकीचा शेवटचा टप्पा म्हणजे फक्त प्रचार नाही, तो संयम, नियोजन, मानसिक शक्ती आणि मतदारांशी नातं असतं. जर हे चार मुद्दे तुम्ही सांभाळले ना, तर यश तुमच्यापासून फार दूर नाही. तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना आमच्या Info-Motiv चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आजच्या भागामध्ये एवढंच. हा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.